कशी आहेत भेंडी आणि कशी आहेत भेंडीची झाडे आणि कशी लाईन दिसत आहे तुम्हाला. तर मित्रांनो, चाललेलो आहे भेंडीतून आणि भेंडीच्या झाडाखालून हा पाट दिसत आहे, दंड दिसत आहे, त्याच्यातून चाललेलो आहे आणि कॅमेरा आपला भेंडीच्या पार खालून चाललेला आहे, दिसत आहे तुम्हाला. ओके मित्रांनो, हे अशी खालून खालून झाडं अशी दिसत असतात, की तुम्ही पाहू शकता. तर ठीक आहे मित्रांनो, चला तर मग. कशी आहेत झाडे आणि कशी आहेत फुले, हिरवे पानं. फायदा पण जास्त आहे मित्रांनो भेंडीत, एकदम फायद्याचं झाड आहे. तर मित्रांनो, पाहू शकता ही भेंडी आणि ही भेंडी लागवड करताना पहिल्यांदा तुम्हाला सरी सोडावी लागणार आहे. हे असे दिसत आहेत, सऱ्या सोडलेल्या आहेत, या तुम्हाला सऱ्या सोडाव्या लागणार आहेत. सरासरी 4-4.5 फुटाची सरी आहे मित्रांनो, 4.5 फूट असेल, 4 फूट 4.5 फूट. तरी सरी सोडल्यानंतर ही ह्याचं बी पण, भेंडीचं लागवड करत असताना ह्याचं बी पण महाग असतं आणि बी टोचायचं असतं मातीमध्ये आणि नंतर भेंडी उगवते मित्रांनो. बी पण तसं बघितलं तर महाग असतंय. भेंडी काय सहजासहजी वगैरे हे होत नाही, म्हणजे गवार वगैरे सारखी स्वस्त नाही आहे, महाग असते. तर ही सरासरी भेंडीचं झाड पाहू शकता. आता सध्याला 1.5 फुटाचं झाड आहे, ठीक आहे, जमिनीपासून 1.5 फुटाचं. जवळजवळ ही कंबरभर म्हणू आपण किंवा 3-4 फुटापर्यंत झाड वाढतं. ही मोठं झाड आहे, 3-4-5 फुटापर्यंत सुद्धा झाड वाढतं आणि झाड मोठं होत असतं मित्रांनो. झाड तुम्ही पाहू शकता, आता ही फुल लागलेलं आहे ह्याला, याच्यामध्ये दिसत असेल तुम्हाला हे फुल पण काय सुंदर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हे आहे फुल. तर भेंडीला फुलं पण येतात आणि भेंडी पण लागते. ह्या साईडला दिसत आहेत भेंडी लागलेली आहेत आणि हे फुल लागलेलं आहे. कुठे फुले लागतात, कुठे भेंडी लागते. आणि ही झाडे जवळजवळ एक 2-2.5 फूट किंवा 2 फुटापर्यंत जरी लागवण केली ह्याची तरी चालतंय, दिसत आहे तुम्हाला. आणि मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, लागवड करताना शक्यतो जवळजवळच लागवड केलेली फायद्याची पडते. का तर काही दिवसांनी कसं असतं, एका दुसऱ्या वेळेस उगवताना वगैरे मरझर होऊ शकते झाडांची आणि कमी प्रमाणात झाडं उगवू शकतात, मग अंतर लांब होऊ शकतं ह्याच्यातलं. त्याच्यामुळं शक्यतो थोडीशी दाटच करायची लागवड करताना. तर ही मित्रांनो पाहू शकता तुम्ही, ही आता जवळजवळ आपण ह्या अर्धा एकर भेंडी आहे मित्रांनो. तर ह्या क्षेत्राच्या बरोबर आपण मध्यभागी आलेलो आहे. इकडं पण अंतर तेवढंच ठेवलेलं आहे आणि या साईडला पण अंतर तेवढंच ठेवलेलं आहे. तर ही दिसत आहे तुम्हाला आता. आता ही छोटी छोटी झाडं आहे, ती अजून 1-1.5 फुटाचं झाड आहे, 1.5-2 फुटाचं, तोपर्यंतच एवढं दाट झालेलं आहे मित्रांनो. आणि ही ज्यावेळेस झाड 4 फुटापर्यंत येईल त्यावेळेस तुम्हाला ही दिसणार सुद्धा नाही, तर जमीन जागा दिसणार नाही. मग आपल्याला ही तोडायला आतमध्ये थोडंसं अंतर जागा पाहिजे, त्यासाठी सरी वगैरे जास्त मोठी प्रमाणात सरी पाहिजे आणि थोडं अंतर वगैरे ठेवलं पाहिजे. का तर ही तोडा असतो, तर ही तोडा कसा आहे तुम्हाला सांगतो. हे तोडतायत, ह्या साईडला दिसत असेल तोडतायत. तर ही तोडा जवळजवळ 2 दिवसातून किंवा दिसाआड, 2 दिवसाला, 3 दिवसाला हे तोडलं पाहिजे. का तर नाही जर तोडलं तर ह्याचं प्रमाण जरा जास्त वाढतं आणि भेंडी निबार होणार. भेंडी निबार झाली तर भेंडी मार्केटला भावाला बाजार भावामध्ये मार खाणार. त्यामुळं लवकर तोडायची, 2-3 दिवसातून तोडायची आणि निबार होऊन द्यायची नाही मित्रांनो भेंडी. दुसरा मुद्दा, ही भेंडीवरती मावा पडत असतो. मावा हा खतरनाक रोग आहे, दिसत असेल तुम्हाला. हे रोग आणि पानं कशी झालेली आहे त्याची, खूप मोठ्या प्रमाणात बेकार जार असं पान खराब होतं आहे आणि वाढ खुटते आणि मावा पडतो. हे दिसत असेल ह्याच्यावरती आता छोटं छोटं एकदम मायक्रोमध्ये असतंय, दिसून येणार नाही इथं भेंडीवरती मायक्रोमध्ये असतंय छोटं छोटं काळं हे, तर ते रोग आहे. आणि तुम्हाला दाखवतो तो रोग पडतो, त्याच्यामुळं माव्याचं औषध ही उगवल्यानंतर थोड्या दिवसात हे करायचं, औषध मारायचं. आणि ही भेंडी दिसत आहे, छोटी छोटी भेंडी आहे इथं. तर मित्रांनो हे पाहू शकता भेंडी. आणि आता ही जी भेंडी दिसते एकदम छोटी भेंडी आहे, ठीक आहे. आता ही छोटी भेंडी आहे तरी पण ही मार्केटला जाणार आहे, का तर कवळी भेंडी आहे मित्रांनो. कवळ्या भेंडीला मार्केट जास्त राहतं आणि त्याच्यामुळं कवळी भेंडी आहे तोपर्यंत तोडायची. निवार होऊन गेली का भेंडी तुटली तर ती तिला मार्केट नाही मिळणार आणि दरात बसणार नाही, दरात मार खाणार, ठीक आहे. आता सध्याला बाजारभाव आहे 25 ते 30 रुपये किलो बाजारभाव आहे मार्केटला, ठीक आहे. होलसेल दरात, रिटेलला थोडी जास्त राहील पण होलसेलला तरी 20, 25, 30 रुपये भाव आहे. हे दिसत आहे भेंडी तोडायची चालू आहे. एक भेंडी आहे कवळी, कवळी भेंडी आहे तीच जाणार आहे आता मार्केटला. मी शेतकऱ्यांना ह्यांना चौकशी केली तर ती म्हणायला लागले की कवळी भेंडी आहे तोपर्यंत आम्ही मार्केटला पाठवतो. ही पाहू शकता तुम्ही, ही केवढी मोठी भेंडी आहे. हा आहे भेंडीचा आकार, ठीक आहे. ही कॅमेऱ्यात जरा दिसत नाही व्यवस्थित, जमीन दिसते पण ही भेंडी दिसत नाही, नाही दिसत. हा, आता दिसायला लागली. तर ही भेंडी आहे मित्रांनो आणि झाडं छोटी छोटी ही पाहू शकता. मावा ह्याच्यावर दिसतो का पहा, नाही आहे दिसत मित्रांनो मावा. का दिसतोय का? पांढरा आणि काळा असा दोन मिक्स प्रकारचा मावा आहे. आणि हे फुल पाहू शकता मित्रांनो. तर हे फुल आहे भेंडीचं. ओके, तर हे भेंडीचं फुल आहे मित्रांनो. फुलं लागतात आणि भेंडी पण लागते. आणि तसं पाहिलं तर आणि मित्रांनो भेंडीचं झाड बघितलं तर एरंडाच्या झाडावानी ह्याची पण पान असतात. हे दिसत असेल तुम्हाला पान कसं आहे, कसा आकार असतो ह्याचा. ठीक आहे, अशा आकाराचं भेंडी असते. हे अशा आकाराचं पान आहे आणि छोटे छोटे याचं बुडक असतात, छोटे छोटेच. पाय दिला तर मोडून जाईल. आणि मित्रांनो सरासरी ह्याचं पीक बघितलं तर आता लावल्यापासून एक 4 महिनं, टोटल 4 महिन्यापर्यंत पीक मित्रांनो येत असते याचं भेंडीचं. आणि 4 महिने पैसा मिळत असतो कंटिन्यू. आता हे अर्धा एकर लावली ह्यांना नाही म्हटलं तर जवळजवळ दीड ते 1.5 लाखाच्या आसपास जाईल मित्रांनो भेंडी कमीत कमी. एवढं उत्पन्न चांगलं आहे याचं. आणि 4 महिने तुम्ही तोडत राहणार भेंडी, 4 महिने तुम्हाला पैसा मिळत राहील मित्रांनो. या ठिकाणी तोडलेले भेंड्या ठेवल्या जात आहेत. या ठिकाणी दिसत आहे तुम्हाला की भेंड्या आहेत आणि कशा आहेत भेंड्या. तर मित्रांनो कवळी भेंडी आहे आणि मस्त भेंडी आहे खायला. ठीक आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you for watching this video. भेटत पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. चला तर मग.